तर हा वय हा एक फॅक्टर आणि दुसरं झीज हा फॅक्टर. आणि झिजेमागचं मुख्य कारण अतिवापर, म्हणजे सांध्यांचा अतिवापर होऊन झालेली झीज. मी अगदी सुरुवातीच्या प्रॅक्टिसमध्ये मी सहज बोलून गेलो, एका खेड्यातली पेशंट आली होती, तिला म्हटलं दोन्ही टाईम पालेभाज्या खात जा. ती म्हणे मला घरातनं हाकलून देतील, आम्हाला कधी 15 दिवसातनं एकदा पालेभाजी खायला मिळते, एवढे लाड आमच्या घरात चालणार नाही, घरी जा माहेरी जा म्हणतील. तर ही कारणं खूप आहेत आपल्याकडे ज्याच्यामुळे हाडं ठिसूळ झालेली पाहायला मिळतात, ज्याच्यामुळे ऑस्टिओआर्थरायटिस हा खूप लवकर होतोय. याच्यात एक सांधा आहे ज्याच्या बाबतीमध्ये आपण कधीच लक्षात येत नाही आणि जो खूप जास्त वापरतो आपण शरीरामध्ये, तो म्हणजे हाताचा अंगठा. आपल्या प्रत्येक हालचालीत हाताचा अंगठा आपण वापरत असतो आणि त्यामुळे ह्या अंगठ्याचं जे पहिला जॉईंट असतो, म्हणजे हाताचे जॉईंट आणि पेराचे यांना जोडणारा, याचा संधिवात सुद्धा हा ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये मोडतो आणि तो ऑस्टिओआर्थरायटिस सुद्धा होमिओपॅथिक औषधांनी अत्यंत सुंदररित्या ट्रीट केला जातो.
नमस्कार, अर्थार्थ वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या वेळी सांगितल्याप्रमाणे ह्या वेळेसही प्रसाद सर आपल्यासोबत संधिवात जे आहे त्याचा पुढचा एक भाग घेऊन चर्चेसाठी उपस्थित झालेले आहेत. सर, आजचा संधिवाताचा आपला विषय जो आहे की आपण सगळ्यांसाठीचा संधिवाताचा विषय घेतला, पण वयोमानानुसार होणारा संधिवात जो आहे तर त्याबद्दल आपल्याला आज चर्चा करायची आहे. पण त्याआधी आपल्याला आपल्या प्रेक्षकांना सांगायला लागेल की आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स आणि प्रश्न हे सगळेही तुम्हाला करायचं आहे. तर सर, आपण चर्चेला सुरुवात करूया.
नमस्कार श्रोतेहो, आज पुन्हा एकदा आपल्या अर्थात वेलच्या या सिरीजमध्ये पुन्हा भेटतोय आणि आज शेवटचा जो प्रकार आहे संधिवातातला, जो झिजेमुळे होणारा संधिवात किंवा वय जसं वाढतं तसं वयानुसार होणारा जो संधिवात आहे, ज्याला शास्त्रीय भाषेत <clears throat> osteoarthritis असं म्हटलं जातं, किंवा मानेच्या बाबतीत कमरेच्या बाबतीत असेल तर त्याला स्पॉन्डिलोसिस या शब्दाने उल्लेखलं जातं. तर याच्याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. कारण दिवसेंदिवस ह्या संधिवाताचं प्रमाण जे पूर्वी माणसाला 60-70 वर्ष वय होऊन गेलं की त्याच्यानंतर हा संधिवात पाहायला मिळायचा किंवा दिसायचा, आता तो दिवसेंदिवस खूप लवकर व्हायला लागला आहे. माणसाच्या शरीराची झीज ही खूप लवकर व्हायला लागली आणि त्यामुळे बरेच जण अगदी 30-35शीत गेले, 40शीत टर्न व्हायला लागले की सांधे कुरकुर करायला लागतात. त्यातल्या त्यात गुडघे खूप लवकर खराब होत आहेत लोकांचे.
बरोबर.
आणि यात काय झालं की आधुनिक वैद्यकशास्त्रात त्याला नवीन गोष्ट आली, म्हणजे गुडघा दुखायला लागला की गुडघा बदलणं. हा एक गुडघ्याची झीज झाली आहे आणि गुडघा बदलावा लागेल, ही गुडघा प्रत्यारोपणाची जी शस्त्रक्रिया केली जाते, याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे आणि हे खूप लवकरच्या वयात होतं आहे.
बदलणं.
याची कारणं का आहे, काय आहेत, याच्याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करूया.
नक्कीच सर. सर, वयामानानुसार जो काही संधिवात असतो, तर वयामानानुसार होतो म्हणजे काय? संधिवात होत असणारे म्हणजे एक स्पेसिफिक वय असं ठरवून तर कधी येत नाही. एकतर कुठेतरी आधीपासून त्याची सुरुवात झालेली असणार आहे, तर आपण सुरुवात तिथूनच करूया की हा कसा असतो.
आपल्या शरीराचे जे जॉईंट्स आहेत यातले वेट बेरिंग जॉईंट्स म्हणजे ज्यांच्यावर आपल्या शरीराचा भार पडतो त्यातले मुख्य जॉईंट्स म्हणजे खुब्याचा जॉईंट, गुडघा आणि घोटा, हे तीन जॉईंट्स आहेत ज्याच्यावर शरीराचा भार हा नेला जातो. तीच गोष्ट मानेच्या बाबतीत आहे. मानेवर डोक्याचं वजन असतं आणि कमरेवर संपूर्ण उपरच्या अर्ध्या भागाचं वजन असतं.
अप्पर बॉडी.
हे सांधे हे सगळे वेट बेरिंग जॉईंट करणारे सांधे आहेत आणि त्यामुळे जितकं वजन जास्त टाकलं गेलं तेवढ्या प्रमाणात त्याची झीज लवकर होते.
जास्त.
हे सांधे सतत सतत वापरले गेल्यामुळे जी झीज घडते त्या झिजेमधनं ते जे जे मधली जी गादी असते सांध्यांच्या मधली, ती झिजून जाते. ती झिजल्यामुळे एक हाड दुसऱ्या हाडावर डायरेक्ट घासायला लागतं आणि मग त्याचे टोकं निर्माण होतात. ते टोकांमुळे, ज्याला ऑस्टिओफाईट्स असं म्हटलं जातं, आणि मग तिथं वेदना व्हायला सुरुवात होते आणि त्याला आपण ऑस्टिओआर्थरायटिस असं नाव देतो. तीच गोष्ट मानेच्या मणक्यांमध्ये घडते. प्रत्येक दोन मणक्यांच्या मध्ये एक गादी असते. आपल्या शरीरात चालताना, फिरताना, पळताना, उठताना, बसताना जे हादरे बसतात त्या हादरे पासून, त्या जर्कपासून आपल्याला ते जर्क शोषून घेणं, म्हणजे जसं गाडीला शॉक ॲब्सॉर्बर असतं तसं हे शॉक ॲब्सॉर्बर्स आहेत. हे शॉक ॲब्सॉर्ब करणाऱ्या ज्या गादी असतात, मग त्या मानेच्या मणक्यांमध्ये असेल, कमरेच्या मणक्यांमध्ये असेल, प्रत्येक दोन मणक्याच्या मध्ये गादी आहे. तीच गुडघ्याच्या सांध्यात आहे. मांडीचं हाड आणि पायाचं हाड याच्यामध्ये मेनिस्कस आहे, ती गादीच आहे. हे झिजतात. याचा जितका वापर जास्त आणि जितकं जास्त ओव्हर तुम्ही काम करता त्याच्याने झीज होण्याची शक्यता खूप जास्त असते. मग हे झिजले की मधली गादी गेली, की एक हाड दुसऱ्या हाडावर घासायला सुरुवात होते. घर्षणामुळे हे सांधे खराब, म्हणजे त्याचं बॉर्डर खराब होती, हळूहळू ते प्रसरण पावती आणि बाजूला टोकं येतात.
हं.
मग मांडीचं हाड जे गोलाकार असतं ते बिघडतं, मग त्याला टोकं येतात. तसंच मानेचे मणके आहेत, जे सरळ चौकोनी दिसायला पाहिजेत, दिसताना ते असे झालेले दिसतात, दोन्ही बाजूंना त्यांना टोकं आलेले आहेत.
हं.
कमरेच्या मणक्यांना टोकं आले, ज्याला ऑस्टिओफाईट्स किंवा एक्झोस्टोसिस आपण म्हणतो. हे झालं की दुखायला, सांधा खूप त्रास द्यायला सुरुवात करतो, मग खूप पेन त्या ठिकाणी व्हायला सुरुवात होते. आणि याचं वैशिष्ट्यच ते आहे. आता म्हणजे तुम्ही जर नीट पाहिलं की जे शर्यतीत भाग घेणारे जे खेळाडू असतात यांचे सांधे लवकर झिजतात, किंवा जे खेळाडू आहेत आणि ज्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी बराच काळ ते खेळलेले आहेत त्यांच्यात झीज खूप जास्त प्रमाणात होते.
हं. बरोबर.
वेट उचलणारे असतात किंवा खेड्यातले जे काम करणारे शेतकरी असतात, जे डोक्यावर खूप मोठं ओझं घेऊन काम करतात, प्रचंड काम करतात, त्यांचे मानेचे मणके लवकर खराब होतात, कमरेचे मणके खराब होतात.
हं. बरोबर.
आता आम्ही जवळजवळ 15, 16, 17 वर्ष कॅम्प घेत होतो आणि ते सगळे कॅम्प आमचे खेड्यात होते.
हं.
म्हणजे आळेफाट्याच्या जवळ बेल्हा, अळकुटी, कळस, मस्केवाडी, अशा अनेक गावं आहेत, निघोज, म्हणजे तिथं शेतकरी हाच वर्ग पेशंट म्हणून यायचा आमच्या कॅम्प्सला. आणि त्यांचे मुख्य आजार जे होते हे फक्त हे झिजेचा संधिवात. म्हणजे हे पेशंट जे येतात कारण त्यांनी खूप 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 राबलेले आहेत ते शेतात, खूप हेवी काम केलेले आहे आणि मग ते झिजून झिजून सांधे खराब झालेले असतात.
हं. हं.
तर हा वय हा एक फॅक्टर आणि दुसरं झीज हा फॅक्टर. आणि झिजेमागचं मुख्य कारण अतिवापर, म्हणजे सांध्यांचा अतिवापर होऊन झालेली झीज.
हं.
आता ही कारणं एक मूळ कारण आहेत आणि दुसरे एक कारण त्याच्यातलं अजून एक महत्त्वाचं असतं की खूप जणांमध्ये कॅल्शियम कमी झालं आहे, परंतु कळतच नाही कॅल्शियम कमी झालं आहे.
हं.
कारण कॅल्शियम कमी झालेलं जेव्हा सांधा खराब होतो, जेव्हा एक्सरे काढतो तेव्हाच लक्षात येतं अरे याचा बोनमध्ये पोरस झालं आहे पूर्णपणे, त्याच्यातलं कॅल्शियम निघून गेलेलं आहे आणि खूप कमी कॅल्शियम आहे.
हं.
खेड्यातल्या लोकांमध्ये कॅल्शियम पूर्ण प्रमाणात पाहायला मिळतच नाही, कारण ते दूध घरी जरी असलं तरी विकलं जातं, ते घरात घेण्यासाठी दूध वापरलं जात नाही किंवा अनेक आहारसुद्धा सकस आहार खूप वेळेला मिळत नसतो.
हं.
म्हणजे मी अगदी सुरुवातीच्या प्रॅक्टिसमध्ये मी सहज बोलून गेलो, एका खेड्यातली पेशंट आली होती, तिला म्हटलं दोन्ही टाईम पालेभाज्या खात जा. ती म्हणे मला घरातनं हाकलून देतील, आम्हाला कधी 15 दिवसातनं एकदा पालेभाजी खायला मिळते, एवढे लाड आमच्या घरात चालणार नाही, घरी जा माहेरी जा म्हणतील.
<chuckles>
तर ही कारणं खूप आहेत आपल्याकडे ज्याच्यामुळे हाडं ठिसूळ झालेली पाहायला मिळतात, ज्याच्यामुळे ऑस्टिओआर्थरायटिस हा खूप लवकर होतोय. आणि आपण जसं मागच्या एपिसोड्समध्ये पाहत आलोय की भेसळ अन्नातली हाही कारण त्याच्यासाठी की ज्याच्यामुळे दूध चांगल्या क्वालिटीचं मिळत नाही, कॅल्शियम मुबलक प्रमाणात शरीरात जात नाही.
बरोबर.
तिसरं महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं कारण म्हणजे ऑफिसमध्ये आत राहून काम करणं, कॉम्प्युटर वर्कर्स ज्यांना ऊनच मिळत नाही.
हं.
कॅल्शियम तयार होण्याकरता व्हिटॅमिन डी लागतं, व्हिटॅमिन डी लागतं ते सूर्यप्रकाशातनं तयार होतं आणि सूर्यप्रकाशच तुम्ही पाहत नाही, मग व्हिटॅमिन डीची कमतरता होते.
बरोबर.
व्हिटॅमिन डीची कमतरता झाली की ऑटोमॅटिकली कॅल्शियम तयार होत नाही, म्हणून कॅल्शियमची कमतरता होते. म्हणजे मॉडर्न एजमध्ये सुद्धा मॉडर्न लोकांमध्ये सगळ्यात जास्त कॅल्शियम कमी होतंय, त्याचं कारण मुख्यत्वे हे. त्याच्या पुढचं एक कारण स्त्रियांमध्ये मेनोपॉज नंतर साधारण वयाच्या 45 नंतर शरीरामध्ये कॅल्शियम तयार होण्याची प्रक्रिया खूप कमी होते, हार्मोन्स कमी झाल्यामुळे, त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस स्त्रियांमध्ये खूप होतोय.
हं.
आणि मग हे जे सांधे ज्याच्यात कॅल्शियम कमी आहे ते लवकर खराब व्हायला सुरुवात होते, त्याच्यातलं डिजनरेशन लवकर होतं आणि हे ऑस्टिओआर्थरायटिसचा संधिवात सुरू होतो.
हं.
आता हा आजार प्रिव्हेंट करणं हा पहिला फॅक्टर असतो.
हं.
याच्या ट्रीटमेंटमधला मुख्य फॅक्टर प्रिव्हेंट करणं आणि दुसरा फॅक्टर झाल्यानंतरही त्याला परत पूर्ववत आणणं.
हं.
खूप मोठं कारण ओबेसिटी म्हणजेच लठ्ठपणा. आपण लठ्ठपणावर एक एपिसोड घेतलाय मागं पूर्णपणे.
हो, बरोबर.
आणि गुडघेदुखी, कंबरदुखी, घोट्यांचं दुखणं, खुब्याचं दुखणं यांच्यामध्ये सर्वात जास्त कारण जे असेल ते ओबेसिटी. भारतीय पुरुषांचा आणि स्त्रीचा आपण विचार केला तर भारतीय पुरुषाचं वजन जरी हाईट चांगली असली तरी ऑन अन ॲव्हरेज हाईट करता 74 किलो हे मॅक्झिमम बॉर्डर आहे, स्त्रियांमध्ये ते 54 किलो हे बॉर्डर आहे. आपण याच्या पुढंच वजन पाहतोय सध्याच्या काळात. आणि मग ते वजन जेव्हा त्रास द्यायला सुरुवात करतं तेव्हा ते निर्माण करतं ते ऑस्टिओआर्थरायटिस. लोकांना मी खूप आधी सांगतो आणि लोकांना वाटतं की रसाळ doctor फक्त वजनावरच कॉन्सन्ट्रेट करायला सांगतात, हा माझ्यावर लागलेला दोष आहे, परंतु तो मी खरी जी गोष्ट आहे ती मांडतो.
<chuckles>
मला कोणी नाव ठेवल्याने बिघडत नाही, माझ्या दृष्टीने समोरचा पेशंट महत्त्वाचा आहे. परंतु हे खूप महत्त्वाचं आहे की वजन नाही कमी केलं तर ऑस्टिओआर्थरायटिस बराच होऊ शकत नाही.
हं.
हे गुडघे दुखायचं जर कमी करायचं असेल आणि त्याचं वजन 90 किलो असेल त्या स्त्रीचं, तर ते तुम्ही कमी नाही केलं तर तो दुखणं थांबणार नाही. मग तुम्ही नी रिप्लेस जरी केला तोही खराब होतो, कारण तेवढा भार आहे.
म्हणजे ऑलरेडी बॉडीचा भार त्याच्यावर पडतो.
मग भार कमी करणं, प्रश्न लोकांचा असा असतो मी कशी दिसेल, कशी दिसणं महत्त्वाचं आहे का तुम्हाला काय करायचं ते तुम्ही ठरवा.
<chuckles>
दुखणं सहन करायचं तुम्ही आहे तसं राहा. मी स्पष्ट बोलतो थोडंसं या गोष्टीमध्ये, परंतु ते जोपर्यंत त्यांच्यात ते भिनत नाही तोपर्यंत हे प्रश्न कायम अनुत्तरितच राहतात आणि म्हणून मग नी रिप्लेसमेंटकडे माणूस वळतो किंवा सांध्याच्या प्रत्यारोपणाकडे माणूस वळतो. हे प्रिव्हेंट करायचं असेल तर तुम्ही तुमचा आहार विहार आणि तब्येत मेंटेन करणं हा फॅक्टर पहिला.
पण सर, नी रिप्लेसमेंट हा जेव्हा विषय डॉक्टरांकडनं येतो की नाही तुम्हाला नी रिप्लेसमेंट करायलाच लागेल त्यात, तर हा एक पर्याय आहे की तुम्ही तुमच्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये बदल नाही घडवला तर तुम्हाला नाईलाजास्तव तिथे जायलाच लागेल.
अगदी बरोबर.
पण नी रिप्लेसमेंट हे किती युजफुल असू शकतंय किंवा त्याचा त्रास होणार नाही तुम्हाला. शेवटी ती गोष्ट जी आहे ती सर्जरीच आहे, रिप्लेसमेंट आहे.
बरोबर.
रिप्लेसमेंट म्हटलं की कॉमन माणसाला त्यामध्ये विषय असा येतो की आर्टिफिशियल गोष्टी ज्या आहेत त्या इम्प्लांट केल्या जातात, तर आर्टिफिशियलचा त्रास नाही होणार.
महत्त्वाची गोष्ट अशी की नी रिप्लेसमेंटची खरंच गरज असलेले रुग्ण वेगळे काढणं आणि ज्यांची जे नी रिप्लेसमेंट शिवाय सुद्धा बरे होऊ शकतात असे वेगळे काढणं हे गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
मी असं म्हणत नाही की नी रिप्लेसमेंट करायचीच नाही. हां, सांधा एकदमच खराब झाला की ज्याला वळायला आता चान्सच नाही राहिला, तो फ्रोज होऊन गेलाय, त्याच्यात काहीच बदल घडू शकत नाही आणि चान्सेस नाहीत, नी रिप्लेसमेंट येस नक्की पर्याय असू शकतो, परंतु सोपी नाही आहे. प्रोसिजर सोपी झाली आहे, सर्जन्स खूप झाले आणि टेक्निक्स बदलले, त्यामुळे करण्याची पद्धत सोपी आहे. बॉडीने अडॅप्ट करण्याची प्रोसेस तेवढी सहज असतेच अशी नाही. सुरुवातीचा एक महिना खूप त्रास होतो. खूप त्रास म्हणजे वेदना खूप असतात प्रचंड, कारण ती शेवटी फॉरेन बॉडी आहे तुमच्या बॉडीमध्ये, ती बॉडीने अडॅप्ट करावी लागते, त्यामुळे ती सूज पटकन अशी ताबडतोब निघून जात नसते.
बरोबर.
त्यानंतर तुम्हाला खूप व्यायाम करण्याची, फिजिओथेरपी करण्याची गरज असते. ती फिजिओथेरपी तुम्ही टाळली तर तुमच्या नी रिप्लेसमेंटचा शून्य उपयोग होतो. मग अशा अनेक फॅक्टर्स त्याच्यात आहेत आणि रिप्लेसमेंट करूच नाही या मताचं मी नाही. नी रिप्लेसमेंट आवश्यक असेल तर ती करावीच लागणार आहे जर सांधा तुमचा निकामीच झाला असेल तर. परंतु ही नी रिप्लेसमेंट तुम्ही अगदी खात्रीने टाळू शकता जर तुम्ही अगोदरपासून याच्याकडे लक्ष दिलं तर.
बरोबर.
आणि आमचं सांगणं तेच आहे की पहिलं महत्त्वाचं तुम्ही prevention is better than cure, की आधीच तुम्ही काळजी घेतली तर तुम्ही तिकडे जाणारच नाही. दुसरी गोष्ट, झालेला असेल ऑस्टिओआर्थरायटिस सुरुवात झाली, स्पॉन्डिलोसिसची सुरुवात झाली, तुम्ही होमिओपॅथिक औषध घ्या. होमिओपॅथीतलं औषध हे शेवटी माणसानुसार आहे, परंतु काही औषधं अशी आहेत की जे स्पेसिफिक आहेत, ज्याच्याने झीज रोखली जाते, तयार झालेले ऑस्टिओफाईट्स विरघळवणं ही प्रोसेस फक्त होमिओपॅथीत असते. आणि माझ्याकडे असे अगणित पेशंट आहेत की ज्यांच्यामध्ये आम्ही गुडघे रिप्लेसमेंट टाळली, ज्यांच्यामध्ये कमरेचं ऑपरेशन टाळलं, ज्यांच्यामध्ये स्पॉन्डिलोसिस होऊन त्यांचा मणका पॅक झाला होता, ज्याला स्पायनल कॅनल स्टेनॉसिस म्हणतात, की ज्या माणसाला इथून थोडं अंतर, फरलांगभर अंतरसुद्धा ते चालत नसायचे, तिथपर्यंत गेले की पाय जड होऊन बसायचे, तिथंच बसावं लागायचं, मग परत विश्रांती घेतली परत फरलांगभर चालायचं, परत बसायचं, ज्याला क्लॉडिकेशन्स म्हणतात, स्पायनल कॅनल स्टेनॉसिसमुळे झालेले असे पेशंट आज माझे 5-5 किलोमीटर न थांबता चालतात.
हं.
होमिओपॅथीत याला उपचार पूर्णपणे असतो.
हं.
फक्त एवढंच असतं की जर स्पायनल कॅनल स्टेनॉसिस आहे तर तुम्ही 2 वर्ष ट्रीटमेंट घ्या. माझ्याकडं पेशंट आहेत, ते जुन्नरकडचे पेशंट होते, त्यांना इथून सरस्वती इतकं अंतर, म्हणजे अगदी इथून रोडपर्यंत 100-125 मीटर, 100 मीटर पण नाही आहे, थोडंसंच अंतर आहे अगदी, तेवढं पण चालवत म्हणजे तेवढं गेलं की त्यांचे पाय भरून जायचे, खालीच बसावं लागायचं.
हं.
त्यांना सांगितलं होतं तुमची मणक्यातली डिस्कही खराब झाली आहे, ते टोकं हा दाब देत आहे, तुमचं मज्जारज्जू पॅक झाला आहे, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. ह्या पेशंटला ट्रीटमेंट चालू केली, आज 3 वर्ष झाले.
हं.
आजही मला पेशंट 6 महिन्यातनं एकदा भेटतो आणि आजही ते बाबा 5 किलोमीटर चालतात. म्हणजे त्यांनी अनेक पेशंट मणक्याचे विकारांचे माझ्याकडे त्याच्यामुळे आणले. तर होमिओपॅथीत ह्या सगळ्या गोष्टींचा, गुडघ्यांसाठी असेल, असलेली झीज असेल, खुब्याची असेल, घोट्याची असेल किंवा मानेची मणक्यांची किंवा कमरेच्या मणक्यांची, सगळी झीज, झिजेमुळे झालेला संधिवात हा त्या प्रकृतीनुसार काढलेल्या मेडिसिननुसार आणि त्याच्या ज्या मोडॅलिटीज असतात त्याच्या लक्षणांनुसार काढलेल्या आहेत, जे औषध देतो त्याच्याने आपण बरा करू शकतो.
हं. बरं करू शकतो.
याच्यात एक सांधा आहे ज्याच्या बाबतीमध्ये आपण कधीच लक्षात येत नाही आणि जो खूप जास्त वापरतो आपण शरीरामध्ये, तो म्हणजे हाताचा अंगठा.
हं.
आपल्या प्रत्येक हालचालीत हाताचा अंगठा आपण वापरत असतो आणि त्यामुळे ह्या अंगठ्याचं जे पहिला जॉईंट असतो, म्हणजे हाताचे जॉईंट आणि पेराचे यांना जोडणारा, याचा संधिवात सुद्धा हा ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये मोडतो आणि तो ऑस्टिओआर्थरायटिस सुद्धा होमिओपॅथिक औषधांनी अत्यंत सुंदररित्या ट्रीट केला जातो.
हं. बरं.
आणि हे सांधे आहेत, इथं काही रिप्लेसमेंट नाही आणि त्यामुळे ह्या ठिकाणी तुम्हाला ट्रीटमेंट घेणंच गरजेचं आहे.
<chuckles>
आणि पेनकिलर्स घेऊन तुम्ही फक्त 12 तास 24 तास बरं करू शकता, परंतु त्याचं मूळ आजार, मूळ कारण तुम्ही जर दुरुस्त केलं तर हा ऑस्टिओआर्थरायटिस अत्यंत चांगल्या पद्धतीने ट्रीट करता येतो. पण त्याला जोड लागते ती हे सगळ्या ऑक्झिलरी मेजर्सची.
पथ्य पण सांभाळणं खूप गरजेचं आहे त्याच्यात.
बरोबर.
आणि
म्हणजे पथ्य तुम्हाला सांभाळावेच लागतात. जर वजन जास्त असेल, वजन कमी करायचं.
फिजिओथेरपीची जोड ही कंपल्सरी द्यावीच लागते. आणि हे जे व्यायाम आहेत त्या त्या व्यक्तीनुसार त्या त्या आजारानुसार ठरवावे लागतात. म्हणजे खुब्याचा सांधा झिजत असेल त्याचे व्यायाम वेगळे, गुडघ्याचे व्यायाम वेगळे. मग याच्यामध्ये एक महत्त्वाचं तत्व असतं की हे गुडघ्याचे सांधे आपण वजन न टाकता जवळ लांब करतो,
हं.
म्हणजे नॉन वेट बेअरिंग एक्सरसाइजेस, ज्याच्यामध्ये आपण त्याची झीज वाढवत नाही. लोक म्हणतात तुम्ही तर व्यायाम करायला लावता अजून झिजणार नाही का? लोक अशा गोष्टींसाठी जास्त हुशार असतात कारण त्यांना टाळायचं असतं.
<laughs>
परंतु तसं नसतं. जे नॉन वेट बेअरिंग जेव्हा तुम्ही सांधा फिरवता त्यावेळेला त्याची झीज होत नाही.
हं.
म्हणजे झोपल्या झोपल्या गुडघे खाली दाबणं, गुडघ्याच्या वाट्या खाली दाबणं, किंवा झोपल्या झोपल्या एक एक पाय जवळ घेणं, लांब घेणं, पाय वर घेणं, खाली घेणं, याच्यात गुडघ्यावर आपण भार टाकत नसतो. त्यावेळेला त्या सांध्याला उलटा जेव्हा हा व्यायाम करतो त्यावेळेला बाजूचे जे स्नायू असतात त्याला कव्हर करणारे, त्या स्नायूंमधली ताकद आपण वाढवतो आणि ती जेव्हा वाढते तेव्हा सांध्याच्या मधनं जाणारं वजन स्नायूंमधनं गेल्याने त्याच्यावरचा भार कमी होतो.
हं. हं.
आणि असे व्यायाम याला पूरक असतात. मग पेशंटला लवकर बाहेर करण्यासाठी ते, किंवा मानेच्या मणक्यांचे मानेसाठी व्यायाम असतात ज्याच्यामध्ये मान डावीकडे उजवीकडे वर फिरवणं. बरेच जण माहीत नसतं खाली परत फिरवतात, पण खाली बघून बघून तर मान झिजली.
बरोबर.
मग याच्यामध्ये ज्याला आजार झाला आहे त्यांनी खाली बघायचं नाही, डावीकडे उजवीकडे वर पाहणं हा एक व्यायाम. किंवा कमरेचे मणके ज्याच्यामध्ये अर्धशलभासन असेल किंवा भुजंगासन असेल, हे खूप महत्त्वाचं असतं अशा झिजलेल्या मणक्यांना. हे सगळे पूरक गोष्टी तुम्हाला ह्या संधिवातामध्ये होमिओपॅथिक ट्रीटमेंटच्या सोबत आम्ही शिकवतो. हे आम्ही प्रत्येकाला पूर्ण वेळ देतो. ह्या पेशंटसाठी तास दीड तास दिलेला असतो, ज्यामध्ये त्याचं औषध शोधून काढणं हा एक पार्ट झाला, त्याला त्याच्यानुसार आहार विहार समजून सांगणं हा दुसरा पार्ट, आणि तिसरं योग्य व्यायाम शिकवणं हा तिसरा पार्ट पण आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये पेशंटला शिकवतो.
हं.
त्यामुळं ऑस्टिओआर्थरायटिस बरा करणं हा आमच्यासाठी पर्वणी असते, कारण आम्हाला खात्री पेशंटने जर हे फॉलो केलं तर तो बरा होणार आहे.
हं.
आणि त्यामुळे असे अनेक पेशंट, अनेक रुग्ण पूर्ण बरे होऊन बरे झालेले आत्तापर्यंतच्या 35 वर्षाच्या या 35 नाही परंतु 33 वर्ष आता होतील झाले इनफॅक्ट मला प्रॅक्टिसला 33 वर्षांच्या या पिरियडमध्ये पाहायला मिळाले.
नक्कीच सर. संधिवाताच्या याच्यावर आपली चर्चा जी मागच्या एपिसोडपासून जी सुरू आहे, आज शेवटी आपण वयाप्रमाणे आणि सिक्वेन्सप्रमाणे आज आपण संधिवाताच्या याच्यावर थोडा ब्रेक घेणार आहोत. आणि मेन म्हणजे असे नवीन नवीन प्रकार येणार आहेत जे आपण तुमच्यासोबत चर्चा करणारच आहोत. आणि तुम्ही खूप छान पद्धतीने ही गोष्ट सांगितली की नी रिप्लेसमेंट कधी टाळू शकतोय आणि कधी नाही टाळू शकत आहे. ज्याला पर्यायच नाही आहे त्याला तिथे जायलाच लागणार आहे, पण ज्याला पर्याय उपलब्ध आहे त्याने जर वेळीच तुमची गाठ घेतली किंवा तुमच्याकडनं कन्सल्टेशन घेतलं त्या ठिकाणी तर नक्कीच त्यांना फायदा होणार आहे.
बरोबर.
फक्त एक आहे, पथ्य जे आहेत ते पाळले होमिओपॅथीमध्ये तर नक्कीच प्रेक्षकांना त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. तुमच्या प्रश्नांची वाट आम्ही बघत आहोत. हा एपिसोड आम्ही इथेच संपवतोय. आजच्या एपिसोडमध्ये खूप सुंदर माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आणि मला एवढंच सांगायचं आहे की संधिवात आपण या एपिसोड्समध्ये पाहिला, परंतु एक एपिसोड आपण नक्की करणार आहोत. खूप जणांची मागणी आहे. सध्या वाढलेला आजार म्हणजे avascular necrosis of femoral head, ज्याला एव्हियन म्हणून संबोधलं जातं आणि जो खुब्याशी निगडीत आहे आणि covid स्टिरॉइडच्या माऱ्यामुळे सगळ्यात जास्त आजार वाढतो तो एव्हियनचा.
हो,
तर याच्यावर आपण एक पूर्ण एपिसोड नक्कीच घेऊया.
नक्की नक्की सर. हो सर.
पुन्हा एकदा सर्वांना.